श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण तुमच्या घरात लक्ष्मी सदैव वास करावी असे वाटत असेल तर 31 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणतेही उपाय केले तर लक्ष्मी तुमच्या घरी स्थिर राहील व रातोरात रात तुमची प्रगती होईल हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तर कोणते आहेत ते 31 उपाय, त्यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही केला तरी तुमच्या आयुष्याचे सार्थक होईल. पण तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. बघा, स्त्रियांनी कोणता उपाय केला पाहिजे की ज्यामुळे त्यांच्या घराची प्रगती रातोरात होणार आहे ते आपण बघूया. बघा मैत्रिणींनो, प्रत्येकाला आयुष्यात जे काही हवे असते ते मिळवायचे असते आणि यासाठी लोक खूप मेहनतही करतात. याच्याशी एक सकारात्मक ऊर्जा जोडलेली असते, ज्याप्रमाणे घरातील छोट्या छोट्या गोष्टी देखील त्यांच्याशी संलग्न असतात. बघा, असे काही उपाय आहेत जे केले तर तुम्ही दुसऱ्यांवर न अवलंबून राहता स्वतःच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करू शकता. बघा, जेवणाचे ताट नेहमी चटई किंवा चौकोनी पाटावर किंवा टेबलावर आदराने ठेवा. तसेच जेवणाचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने खाल्लेले अन्न प्रेत योनीत जाते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. तसेच जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. दुसरा, ब्रह्ममुहूर्त किंवा सायंकाळच्या वेळी कधीही झाड लावू नका. आपल्याला जर झाड लावायचं असेल तर ते दुपारच्या वेळेमध्ये तुम्ही लावू शकता. झाडूला अशा ठिकाणी ठेवा की ते कोणत्याही पाहुण्याला किंवा बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला दिसणार नाही. झाडूची एक ठराविक जागा फिक्स करा व झाडू नेहमी आडवाच ठेवा, उभा झाडू ठेवू नका. तसेच बेडखाली देखील झाडू ठेवू नका. पुढचा, घरातील स्त्रीचा सगळ्यात महत्त्वाचं आदर करा. तिचा सतत अपमान करू नका. तुमची खरी लक्ष्मी ही घरातील आई, बहीण, बायको व मुलगी आहे. पाय दक्षिणेकडे करून झोपू नका, मात्र डोके दक्षिणेकडे ठेवूनच झोपा. शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर तो लगेच शिवून घ्या. फाटके कपडे व तुटलेली चप्पल कधीही घालू नका. तसेच तुम्ही जर तुमच्या घरामध्ये दरवाजाच्या पाठीमागे कपडे जर लटकवत असाल तर ते पहिले बंद करा. फक्त एक दोन तुमची जे वापरलेले आहेत ते चालतील, पण खूपच भरमसाठ कपड्यांचा ढीग तुम्ही दरवाजाच्या मागं अडकवून ठेवलाय तर ते नाही चालणार. त्यामुळे तुमचा राहू ग्रह खराब होतो व तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागतो. तसेच पाकीट किंवा पैशांची पर्स मागील बाजूस खिशात ठेवू नका. काही चिल्लर किंवा नोटा शर्टच्या वरच्या खिशात नेहमी ठेवा. प्रकारचे मादक पदार्थांचे सेवन करू नका. खोटे बोलून पापाचे भागीदार बनू नका. खोटे बोलणे हे महापाप आहे. सध्या तुम्हाला बरं वाटेल, पण परत तुम्हाला खूप अडचणींचा सामना करावा लागेल. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरवू नका. तसेच नखे खूप वाढू देखील देऊ नका.
कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र सगळ्यात महत्त्वाचं घरात ठेवू नका. त्याचप्रमाणे पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. बेडरूममध्येही देवतांची चित्रे वगैरे लावू नका. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे समोरासमोर तोंड असेल. आणि नैऋत्य कोपऱ्यामध्ये देवदेवतांची चित्रे कधीही लावू नका, अन्यथा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोर्ट केसेसमध्ये अडकण्याचा धोका खूप जास्त असतो. तसेच तिजोरीत हळदीच्या काही गाठी या पिवळ्या कापड्यात बांधून ठेवाव्यात. त्यासोबतच काही कवड्या, चांदी, तांबे इत्यादींची नाणे ठेवावी. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावे. तुम्ही तुमच्या तिजोरीत परफ्यूमची बाटली, चंदनाची काडी किंवा अगरबत्तीचे पाकीट देखील ठेवू शकता, जेणेकरून त्यात तुमचा सुगंध कायम राहील व माता लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहील. घरी देवी देवतांना अर्पण केलेली फुले किंवा देवांना घातलेले हार तुटले असतील, कोमजलेले असतील तर ते घरी ठेवणे योग्य नाही. ताबडतोब ते कुठल्या तरी रिकाम्या जागाला झाडाखाली टाकून दिले तरी चालतील. बघा, तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा, सायंकाळी तुळशीत दिवा लावावा. याने तुमच्या घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाण्यास मदत होते. घरामध्ये कोठेही कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका. वेळोवेळी तुम्ही जाळे जळमट काढून टाका आणि जर झाले असेल तर लगेच स्वच्छ करा. झोपण्यापूर्वी पाय थंड पाण्याने धुवा, पण ओल्या पायांनी झोपू नये. पुरेसे पैसा मिळूनही संपत्ती जमवता येत नसेल तर दर शनिवारी दुपारी 12 वाजता काळ्या कुत्र्याला मोहरीचे तेल लावलेली चपाती खाऊ घाला. बघा, तुमच्या जीवनामध्ये खूप बदल होतील. जेवताना विचित्र आवाज करून जेवू नका, बोलत जेवू नका. जेवण बनवत असताना स्वयंपाकघरात महिलेचे तोंड हे नेहमी पूर्वेकडे असावे, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. तसेच जेवण जेवत असताना आपले तोंड पूर्वेकडे असावे, पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसूनच खावे. खराब हातांनी किंवा पायांनी गाय, ब्राह्मण आणि अग्नीला कधीही स्पर्श करू नका. पैशांचे पाकिट नेहमी उघडताना हात स्वच्छ हवेत. जेवण करण्यापूर्वी देवांचे आवाहन अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका, चिडचिड करू नका. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून आनंदाने जेवण करा. नळातून टपकणारे पाणी कायम टपकत राहत असेल तर नुकसान होण्याची चिन्हे खूप असतात, त्यामुळे ठिबकणारे नळ शक्य तितक्या लवकर दुरुस्त करा. घरातील कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते दुरुस्त करून घ्या. तर दर गुरुवारी तुळशीला दूध अर्पण करावे, यामुळे आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते. कोणत्याही प्रकारच्या निरुपयोगी वस्तू घरात साठवून ठेवू नका. घरातील भंगार वेळोवेळी बाहेर काढावे, त्यामुळे घरातील नकारात्मकता कमी होते. शुक्रवारी महालक्ष्मीच्या मंदिरात जा आणि 9 वातींचा तुपाचा दिवा लावा, धनप्राप्ती होईल. घरामध्ये काळा, तपकिरी, जांभळा रंग वापरू नका.
मग तो चादरी, पडदे किंवा भिंतीचा रंग का असेना. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या असाव्यात. ईशान्य दिशेला जिने बांधू नका. द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्रांचा विनियोगही सांगितला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विश्वे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जिथे भगवान विष्णू तिथे महाप्रतिवता लक्ष्मी तर असणारच. तर मैत्रिणींनो, या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे तुमचे जीवन बदलू शकतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, लक्ष्मी प्राप्तीसाठीचे जे उपाय आहेत ते कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक स्त्रिया ह्या घरी असतात, जास्त करून 70% महिला या घरी असतात. तर महिलांनी हा उपाय जे छोटे छोटे आहेत ते अवश्य करावे व तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचं चांगलं झाले तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला भेटतील. आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री.